पावसाळ्यामध्ये भजी वडापाव खाण्याची मजा काही वेगळीच आहे. आज आपण दोन डाळींपासून बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसूद असे असे भजी बनवलेले आहे. भजी बनवायला अगदी सोपे आहेत आणि ते खायलाही तितकेच चविष्ट लागतात. चला मग तर फारसा वेळ न घालवता आपण भजी बनवायला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. भजी बनवण्याकरता ह्या ठिकाणी आपण अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, एक वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. दोन्ही डाळी व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहे आणि दोन्ही डाळी दोन ते तीन तासाकरता छान भिजू द्यायच्या आहे. मूग डाळ आणि उडीद डाळ भिजायला फारसा वेळ लागत नाही, दोन ते अडीच तासात अगदी छान भिजल्या जातात. तर ह्या ठिकाणी अडीच तास झालेले आहे. पाणी आपण काढून घ्यायचं आहे. मिक्सी जारमध्ये डाळ घालायची आहे आणि हिरवी मिरची घालूयात, अद्रकचा एक तुकडा घालायचा आहे, लसणाच्या दोन तीन पाकळ्या घालूयात, अर्धा चमचा जिरे घालायचा आहे आणि हे सर्व छान जाडसर वाटून घ्यायचं आहे. मिश्रण वाटून घेताना पाण्याचा वापर बिलकुलही करायचा नाहीये. अशा प्रकारे आपण सर्व डाळ ही वाटून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा धना पावडर घालूयात, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, एक कांदा घालूयात. मूग डाळ वापरल्यामुळे भजी कोरडे व्हायची शक्यता असते, कांदा वापरल्यामुळे भजी कोरडे होत नाही आणि हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. एका साईडला तेलही गरम झालेलं आहे आणि आता भजी सोडूयात. तर हे भजी आपण मध्यम आचेवर छान असे तळून घ्यायचे आहे. भजी मंद आचेवर बिलकुलही तळायचे नाहीयेत, कारण जर मंद आचेवर हे भजी तळले तर भजीमध्ये खूप जास्त प्रमाणात तेल राहू शकतं. मध्यम आचेवर भज्यांना छान लालसर कलर येईपर्यंत भजी आपण छान तळून घेणार आहोत. भजी तळताना सतत वर खाली करायचे आहेत की जेणेकरून ते सर्व साईडने छान असे भाजले जातील. भज्याची पहिली बॅच ही तयार आहे, काढून घ्यायचं आहे. थोडा वेळ भजी चाळणीवर ठेवल्यामुळे एक्स्ट्रा तेल हे खाली पडेल किंवा टिश्यूवरही तुम्ही हे भजी काढू शकता. अशा प्रकारे उडीद डाळ आणि मूग डाळ वापरून चविष्ट भजी तुम्हीही करून पहा आणि मला सांगा कसे वाटले ते. तर अशाच नवनवीन आणि चटकदार रेसिपी पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली तर त्यासाठी तुम खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.